आज चक्की करणार आहे आणि उद्या लाडू करणार आहे. तर चला मग आज आपण मस्तपैकी अशी छान अशी मस्त चक्की बनवूया. तर मग चला,
पाहू शकता, प्रथम आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत छानपैकी, मस्त असे मंद याच्यावर गॅसवर भाजायचे आहेत. मोठ्या गॅसवर भाजायचे नाही, कारण मोठ्या गॅसवर भाजले ना वरून काळे होतात, आतमध्ये कच्चेच राहतात. त्यामुळे आपल्याला बारीक गॅसवरच शेंगदाणे भाजायचे आहेत छानपैकी.
हे पाहू शकता कशा प्रकारे आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. एकदम कमी गॅसवर मंद आचेवर असे खरपूस असे भाजलेले आहेत. वासही खूप छान सुटलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आणि शेंगदाणे भाजले की नाही कसे ओळखायचे तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. तर पूर्ण साल निघतात, म्हणजे आपले शेंगदाणे प्रॉपर भाजलेले आहेत हे असं समजायचं आहे. तर आता मी अर्धे म्हणजे 2 कप शेंगदाण्याची चक्की करणार आहे आणि 2 कप शेंगदाण्याचे लाडू करणार आहे. तर मग बघा, हे आता असे आपले शेंगदाणे झालेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साल काढू शकता, नाहीतर तुम्ही नाही काढली तरी चालेल. आणि शक्यतो मी काढणार नाही. आणि मिक्सर करायचे डायरेक्ट, थोडेसे आबडधोबड म्हणजे जी चक्की करायची त्याला आबडधोबड करायचे आणि जी आपल्याला शेंगदाण्याचे लाडू बनवायचे ते जरा बारीक करायचे. तर अशा प्रकारे आपल्याला मिक्सर करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर मग चला,
हे पाहू शकता अशा प्रकारे मी शेंगदाणे करून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला सांगते, मी साल काढलेलं नाही, कारण कसं आहे की साल काढलं ना सालामध्ये सगळं विटॅमिन्स असतं, त्यामुळे मी साल काही काढली नाही. साल खाल्लेलं चांगलं असतं. तुम्ही पाहिजे तर काढू शकता, तुम्हाला जर नाही आवडलं तर तुम्ही काढू शकता, पण मी नाही काढली.
आता आपल्याला हा गुळाचा हे करायचा आहे. 1 चमचा मी तूप घालणार आहे. साजूक तूप घालायचं आहे आपल्याला 1 चमचा. आणि लगेच आपल्याला गूळ मेल्ट व्हायला ठेवायचा आहे आणि गुळाला सारखं हलवत राहायचं, त्याला खाली लागून द्यायचा नाही गूळ. आणि गुळाचा पाक होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. हे पहा, गूळ आता छानपैकी आपला मेल्ट होस तर आपल्याला सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. गूळ आपला मेल्ट व्हायला लागला आहे, तुम्ही पाहू शकता. आपला गूळ छान असा मेल्ट व्हायला लागलेला आहे आणि सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, चांगला पाक बनवायचा आहे. तुम्ही पाहू शकता. आणि गूळ लगेच मेल्ट होतो असं काही नाही, फक्त आपल्याला पाक बनवायचा आहे. पाक असा कडक झाला पाहिजे, अशा बुडबुडे येईपर्यंत आपल्याला पाक म्हणजे हे करायचा, कारण मग त्यावेळेस आपल्याला कळतं की कसा झालेला आहे पाक. आणि पाक कसा चेक करायचा झालेला तर तुम्हाला मी दाखवते. चांगला कडक होईपर्यंत आपल्याला हे पहा, असा आता गॅस बंद करायचा आहे. आपला पाक झालेला आहे तयार, कारण चांगलं खटकन वाजेपर्यंतच आपल्याला हे करायचं आहे आणि आपल्याला लगेच हे त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि चांगलं हलू हलू घ्यायचं आहे. आणि आपल्याला गरम गरमच लगेच याच्यावर ओतायचं आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला पोळपाटावर आपण ओतून घेणार आहोत. आणि पोळपाटाला प्रथम आपण तुपाचा हात लावणार आहोत बेलण्याला आणि पोळपाटला, कारण ते खाली चिटकलं नाही पाहिजे ना, त्यासाठी. आपल्या छानपैकी आता हे झालेलं आहे आणि गरम गरमच ओतावं लागतं, कारण गार झालं ना तर मग हे होत नाही. आणि आता थोडंसं मी थंड पाण्याचा हात लावून आपण हे करणार आहोत. आणि पोळपाट असा फिरवत फिरवत आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, खूप पटपट करायचं आहे ही इथून पुढची प्रोसेस. आणि जरी असं झालं तरी असं दाबून घ्यायचं आणि हे उलटायचं नाही, डायरेक्ट पोळपाट आपल्याला असा फिरवायचा आहे, कारण ते गरम आहे ना त्यामुळे. आणि गरम आहे तोपर्यंतच हे होणार आहे, नंतर होत नाही. आणि तुम्हाला जेवढं पाहिजे पातळ तेवढं तुम्ही पातळ लाटू शकता.
आता हे गरमच आहे, आता आपल्याला लगेच कट करून घ्यायचं आहे, म्हणजे कट करून ठेवायचं आहे, कारण नंतर कडक होती ना ही चक्की, त्याच्यामुळं कट करून ठेवायचं. गरम गरम कट होतं लगेच. तुम्ही पाहू शकता खूप छान झालेली आहे. आणि आता आपल्याला अशा प्रकारे आपल्याला नंतर थंड झाल्यावर आपल्याला काढायचे आहे, फक्त कट करून ठेवायचे आहे, कारण नंतर कडक होती ना तर मग कापत नाही बरोबर.
फायनली आपली चक्की अशी झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपली चक्की झालेली आहे, किती सुंदर आणि छान मस्त झालेली आहे चक्की. तर तुम्ही पाहू शकता ही माझी शेंगदाण्याची चक्कीची रेसिपी तयार आहे. तर आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.